पंचांना सुद्धा सहकार्य करायचे जे समोर येत आहेत. नऊ नंबर तासातनं पुढे येणार. या चला मागे या. तिसऱ्या पर्वातलं तिसरं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा गडी क्रमांक बारा सुटला आणि बारा मध्ये दोन गाड्या बाद झाल्या आणि एकच गाडी पळते. सुंदर अशी लढत चालू आहे.
पल्याडल्या साईडचे प्रेक्षक सावध राहून नऊ नंबर तासानं सुद्धा गाडी पळतोय. आणि अलीकडं सुंदर असा जोड परत एकदा जोट्यात आणला मालकानी. माणगर पारगाव शिरवळकरांचं वादळ आणि सुसगावकरांचा बकासूर. गड क्रमांक बाराचा निकाल, निकाल आणि निकाल. बाराचा निकाल. तास क्रमांक सात मधून पाळीगाडी श्री गणेश प्रसन्न कुमार प्रियांक आनंद तारेकर पारगाव मानगर शिरवळ या गाडीचा एक नंबर आला. विजयवल गाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. डावीला पळाला प्रियांक आनंद सेठ तारेकर, स्मित साई वैभव सेठ पाटील आणि सर्वेश पाटील आणि विजय कबुले शिरवळकरांचा वादळ पाला आणि तिथूला नाचाय प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव अर्णव साळुंके सचिन शेठ घरत कडा ओवले यांचा या ठिकाणी बकासूर पाला. बकासूर आणि वादळची सुंदर गाडी आणली सनी ड्रायव्हरनं. त्याबद्दल प्रियांक आनंद तारेकर यांच्याकडून सनीला पाचशेचं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना पाचशेचं बक्षीस आहे. सनी ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडंच घ्यायचं आहे.